वड हे नैसर्गिक दृष्टीने जेवढे महत्त्वपूर्ण आहे तेवढीच आध्यात्मिक महती या वटवृक्षाची आहे. साक्षात श्री स्वामी महाराज वटवृक्षाला मूळ म्हणजे मुख्य उगमस्थान असल्याचे सांगतात. वटवृक्ष हे अनेक आयुर्वेदिक औषधींमध्ये उपयुक्त आहे. विशेषतः निसंतान स्त्री व पुरुष यांच्यासाठी वटवृक्ष ही अद्भुत परिणामकारक वनस्पती आहे. अनेक महत्त्वपूर्ण ग्रंथात या वृक्षाचे वर्णन आहे. नैसर्गिक महत्त्व असल्याने वटपौर्णिमेला केलेले पूजन हे वड या वृक्षाप्रती आपली कृतज्ञपणा व्यक्त करणारी विधी आहे. सावित्रीने आपल्या पतीचे प्राण परत मिळवण्याकरिता यमराजाला भक्तीने संतुष्ट केले, आपल्या पतीचे प्राण परत मिळवले अशी आख्यायिका आहे. ज्या वृक्षाखाली तो पुन्हा जिवंत झाला ते झाड वडाचे होते. त्यावेळी सावित्रीने वडाची मनोभावे पूजा केली. या प्रसंगाची आठवण म्हणून आजही स्त्रिया वडाची पूजा करतात. वड हे देवतुल्य असे झाड आहे. त्या ठिकाणी श्री स्वामी समर्थ महाराजांचे वास्तव्य असते. महाराज नेहमी म्हणायचे की दत्तनगर वडाचे झाड मूळ म्हणजेच या विश्वाचे मूळच महाराज आहेत. वड ही अतिशय बहुगुणी औषधी वनस्पती आहे. गुढीपाडव्याला आपण वडाचीच मुळी दरवाजावर बांधत असतो. तसेच त्याच्या मुळीपासून केसांसाठी तेल तयार केले जाते, असेही त्याचा गुणधर्म आहे.
आज पौर्णिमा सुवासिनींची, चला सयानो चला. आज पौर्णिमा सुवासिनींची, चला सयानो चला. वट सावित्री सणाला, वट सावित्री सणाला. वट सावित्री सणाला, वट सावित्री सणाला.
नाशिक महानगरपालिकेच्या.